Air india plane क्रॅशमध्ये अनेक लोकांचा जीव गेला. मग एअर इंडियाचे विमान पायलटने जाणून बुजून क्रॅश केले असं म्हणत आहेत आणि भारतातील आघाडीच्या विमान वाहतूक तज्ज्ञांचा दावा आहे की एअर इंडियाचे विमान पायलटने जाणून बुजून क्रॅश केले. आता ही संपूर्ण घटना आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. गेल्या महिन्यात अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला होता, ज्यामध्ये दोनशे एक्केचाळीस जणांचा जीव त्यात गेला होता. अशातच भारतातील एका आघाडीच्या विमान सुरक्षा तज्ज्ञाने अशी शक्यता वर्तवली आहे की एअर इंडिया फ्लाईट एकशे एकाहत्तरचा अपघात हा जाणीवपूर्वक मानवी कृतीचा परिणाम असू शकतो, ज्यामुळे पहिल्यांदाच पायलटमुळे अपघात झाला असण्याची शक्यता निर्माण झाली. मित्रांनो, खरं तर असं होऊ शकतं, एखाद्याला प्रचंड राग आल्यानंतर त्याचा तर त्याने इथे वैताग काढलेला नाही ना, असंच काहींचं म्हणणं येत आहे. तर भारतातील आघाडीच्या विमान वाहतूक तज्ज्ञांपैकी एक असलेले कॅप्टन मोहन रंगनाथ यांनी फ्युल कट ऑफ स्विचेस आणि कॉकपिट ऑडिओच्या क्रमाकडे लक्ष वेधले असून हा अपघात कॉकपिटमध्ये जाणीवपूर्वक केलेल्या कृतीमुळे झाला असावा असे म्हटलेले आहे. याबाबत मग बोलताना कॅप्टन मोहन रंगनाथ यांना विचारण्यात आलं की एखाद्या वैन वैमानिकाने जाणून बुजून फ्युल बंद केलं असावे का, कारण त्याला माहिती होतं की असे केल्याने अपघात होऊ शकतो. तेव्हा कॅप्टन रंगनाथ म्हणाले की अगदी नक्कीच. मग कॅप्टन रंगनाथ यांनी असं सांगितलेलं आहे की हो, असं होऊ शकतं, कारण की जर जाणून बुजून फ्युल बंद केलं तर विमानाचा अपघात होऊ शकतो हे वैमानिकाला चांगलंच ठाऊक असतं. आता हे मॅन्युअली करावे लागते का असं कॅप्टन रंगनाथ यांना विचारले असता ते म्हणाले, फ्युल फ्युल सिलेक्टर्स स्लायडिंग प्रकारचे नसल्यामुळे ते आपोआप किंवा वीज खंडित झाल्यामुळे बंद होऊ शकत नाही. बघा, म्हणजे हे सिलेक्टर्स अशा प्रकारे डिझाईन केलेले आहेत की ते एका निश्चित स्लॉटमध्ये राहतात आणि त्यांना वर खाली किंवा हलवण्यासाठी प्रथम बाहेर खेचावे लागते. त्यामुळे हे निश्चितपणे जाणीवपूर्वक हाताने बंद केले असण्याची शक्यता असे ते रंगनाथ यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान आजच भारताच्या विमान अपघात तपासात ब्युरोने म्हणजेच विमान दुर्घटनांशी संबंधित तपास करणारी संस्था ए ए I B Ahmedabad येथील एअर इंडियाच्या विमानाचा अपघात कशामुळे झाला याचा प्राथमिक अहवाल सादर केलेला आहे. पंधरा पानांच्या या अहवालात कॉकपिटमध्ये दोन्ही वैमानिकांमध्ये काय संवाद झाला याची माहिती देण्यात आली. या अहवालानुसार इंजिन एक आणि दोनचे दोन्ही फ्युएल स्विच एकमेकांपासून एका सेकंदात रनवरून कट ऑफमध्ये बदलले गेले. कॉकपिटच्या मध्यवर्ती भागात पायथ्याशी असलेले हे स्विच गार्ड रेलने स संरक्षित असतात आणि त्यांना हलवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात.
आता ते संवेदन.
संवेदनशील नसतात आणि टर्ब्युलन्स, पॉवर फेल्युअर किंवा सॉफ्टवेअर ग्लिचमुळे ते ट्रिगर होऊ शकत नाहीत. म्हणजे इथं बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की इंजिन एक आणि दोनचे दोन्ही फ्युएल स्विच जे आहेत एकमेकांपासून एका सेकंदात रनवरून कट ऑफमध्ये बदलले गेलेले आहेत. कॉकपिटच्या मध्यवर्ती भागात पायथ्याशी असलेले हे स्विच गार्ड रेलने संरक्षित असतात आणि त्यांना हलवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. ते संवद संवेदनशील नसतात आणि टर्ब्युलन्स, पॉवर आणि फेल्युअर आणि सॉफ्टवेअर ग्लिचमुळे ते ट्रिगर होऊ शकत नाहीत. आता लोकांचं म्हणणं काय येत आहे पहा की अनेक लोकांचं म्हणणं येत आहे की त्या वैमानिकाला कदाचित आत्महत्या करायची असेल किंवा कदाचित त्याला कौटुंबिक वाद असेल किंवा अनेक काही गोष्टी असू शकतात, त्याचा सुद्धा तपास केला गेला पाहिजे. जे वैमानिक आहेत त्यांची घर घरची जी परिस्थिती अगोदर कशी होती ती चेक केली गेली पाहिजे. ही सुद्धा खूप महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट बाब आहे, ती यामध्ये सामील का केली गेलेली नाही, म्हणजे त्यांच्या कौटुंबिक वाद किंवा कौटुंबिक परिस्थिती कशी आहे ती सुद्धा चेक केली गेली पाहिजे. तर अशी ही संपूर्ण घडामोड होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.